नमस्कार माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपण पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या ताकदीने आणि नव्या इच्छाशक्तीने आज आपण पुन्हा आरोग्य मोहीम यावर विषयावर चर्चा करणार आहोत. जसं की कालच मी आपल्या मास्टर रायटर स्पीकर चॅनलमध्ये एक घोषणा केली की येत्या काही महिन्यात, येत्या काही दिवसात आपण आपले आरोग्य, जी आरोग्याची जीवनशैली चांगलं, परिपूर्ण आणि निकोप सशक्त भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण आरोग्यही तितकंच आपलं तंदुरुस्त असायला हवं, निरोगी असायला हवं, या दृष्टिकोनातून आपण स्वराज्य आरोग्य सेवा मोहीम राबवतोय. त्या स्वराज्य आरोग्य सेवा मोहीमचा मुख्य हेतू आणि मुख्य उद्दिष्ट हाच आहे की आरोग्य सेवा म्हणजे आजारी पडल्यानंतर आपण औषधोपचार घेणं नव्हे, तर आरोग्य सेवाची जर खरी व्याख्या म्हणजे आजही मला मी जेव्हा माझ्या वाचनातून मला एक गोष्ट समजली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक छानसं वाक्य म्हटलं होतं की माणसं आजारी पडूच नये अशी व्यवस्था आपण निर्माण केली तर आपण अनेक समस्यांपासून कायमचे दूर होऊ. आणि तीच आरोग्य व्यवस्था मला वाटतं त्याची आरोग्याची खरी व्याख्या असते की माणसं आजारी पडूच नये अशी व्याख्या, आणि पडले देखील तर साध्या सोप्या उपचाराने आपण त्यांना बरे करू शकतो, असा हा आपल्या स्वराज्य आरोग्य मोहिमेचा प्रयत्न असेल. आपला भरभरून प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा बाळगतो. तुम्ही सर्वांचा साथ असो, तुम्ही सर्वांचा पाठिंबा, तुम्ही सम, सम, सर्वांच्या सहकार्यातून आपण एक विशाल क्रांती घडवूया आणि महाराष्ट्राला, देशाला एक प्रगतिशील राज्य, प्रगतिशील देश म्हणून एक नक्कीच आपला प्रयत्न असेलच की आज अख्ख्या महाराष्ट्रात जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र.